Chandrapur शहरातील सरकारनगर परिसरातील घरफोडी करणाऱ्या आरोपीला रामनगर पोलिसांनी अटक केली आहे. रमेश शेट्टी असे आरोपीचे नाव असून त्याच्याकडून सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. अजय जयस्वाल यांच्या घरी सव्वीस जुलैला रात्री घरफोडी झाली. चोरट्यांनी जयस्वाल यांच्या घराचा ऑटो लॉक तोडून घरातील चार लाख बत्तीस हजार रुपयांचे रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने चोरून नेलेत. या प्रकरणी रामनगर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात रामनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील गाडे आणि गुन्हे शोध पथकाने कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी रमेश शेट्टी याला अटक केली. पोलिसांनी केलेल्या तपासात त्याच्याकडून एक लाख सत्तर हजार रुपये रोख रक्कम, सोन्याच्या दागिन्यांसह असा एकूण दोन लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई रामनगर पोलिसांनी केली.
दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीसचे रात्री तेवीसशे वाजता ते दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीसचे पहाटे तीन वाजेपर्यंत अजय चंपालाल जयस्वाल हे त्यांचे राहते घरी झोपलेले असताना त्यांचे घरातून अज्ञात चोरट्याने पाच लाख बावीस हजार रुपयाचे रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले. सदर गुन्ह्याचा तपास केला करत असताना इंदिरानगर चंद्रपूर येथील राहणारा रमेश उर्फ शेठ शेट्टी यास एकोणतीस तारखेला अटक करण्यात आलेली आहे व त्याच्या पी सी आर दरम्यान त्याच्याकडून दोन लाख पंचावन्न हजारचा सोन्याचे दागिने व रोख रक्कम जप्त करण्यात आले. पोलीस कस्टडी चालू असून अधिक तपास करत आहे.